सर्वांना नमस्कार. आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सहाय्यक सचिव प्राध्यापक सुधीर भोसले सर, आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या आबासाहेब गरवारे महाविद्यालयाच्या उपप्राचार्य विनिता कापडे मॅडम, आपले पर्यवेक्षक सुभाष पालवे सर, ज्यांनी आग्रहाने मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं अतिशय औपचारिकपणे, असे सर्वांचे लाडके प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग कंद सर, सूत्रसंचालन करणाऱ्या दाते मॅडम, उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला सगळ्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा केवळ परीक्षेसाठी नाही तर एकूण तुमच्या आयुष्यासाठी देखील आहेत. कंद सर तुम्हा सगळ्यांना शिकवतात, दाते मॅडम तुम्हा सगळ्यांना शिकवतात आणि त्यांनी तुमची परीक्षा पण घेतली, गेल्याही वर्षी घेतली, आत्ताही घेतली आहे. तसं आत्ता माझी देखील परीक्षा कंद सरांनी घेतली आहे. ती परीक्षा अशी आहे की अशा निरोप समारंभात बोलायचं माझं 50 ते 60 मिनिटाचं भाषण आहे. आता असं समोरच्या बोलणाऱ्यांनी म्हटलं की ऐकणाऱ्याच्या पोटात की एवढा मोठा गोळा येतो याचा मला अनुभव आहे. परंतु कंद सरांनी परीक्षा माझी अशी घेतली की ते म्हटले, सर 60 मिनटं बोलायचं नाही, तुम्ही 20च मिनटं बोलायचं, असं त्यांनी मला सांगितलं. तर मी म्हटलं की तुम्ही सगळेजण आपलेच आहात, म्हणजे मी पण याच महाविद्यालयात शिकवतो, तुम्ही पण याच महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात. त्यामुळे जसं एखादा ओळखीचा माणूस आपल्याला खरेदीमध्ये डिस्काउंट देतो तसं तुम्हाला मी आज 60% डिस्काउंट दिलेला आहे. त्यामुळे आता माझा शब्द मी पाळणार आहे, पण त्याच्या बदल्यात तुम्ही काय करणार? तर त्याच्या बदल्यात असं मला वाटतं हल्ली की हल्लीच्या पिढीमध्ये नम्रता खूप वाढीला लागली आणि विशेषतः असं उभं राहून बोलायला लागलं की किती जर नम्र विद्यार्थी आपल्यासमोर आहेत असं लक्षात येतं. ते अत्यंत नम्रतेनं त्या स्वतःच्या स्मार्टफोनमध्ये इन्स्टा, तत्सम, व्हॉट्सॲप वगैरे सगळ्या गोष्टींवरती असतात. तर अशा सगळ्यांना माझं म्हणणं आहे की ही नम्रता जरा सोडून द्या आणि इकडे लक्ष द्या. तेव्हा माझं म्हणणं मी पाळेन, पण त्या बदल्यात तुम्ही सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकावं अशी माझी इच्छा आहे. तर कृपा करून आपण सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकावं. शुभेच्छा समारंभाचा एक सगळा तो परिपाक असतो किंवा एक वातावरण असतं. जरा उशिरा आलेले विद्यार्थी बोलू नका, शांतपणे येऊन बसा, त्यांचं काम ते करतील, आपण जरा इकडे बोलण्याकडे लक्ष द्या. तर त्याचं एक वातावरण असतं, स्वाभाविक आहे. माणसाचा स्वभाव जो आहे तो एकमेकांशी मिळून मिसळून राहण्याचा आहे. त्यामुळं सहवास ज्यांचा आपल्याला लाभतो त्यांच्याबद्दलच्या बऱ्या वाईट आठवणी आपल्या मनात जमा होतात आणि विशेषतः उदात्त हेतू अंतःकरणात ठेवून ज्या ठिकाणी माणसं काम करत असतात, मग ते शिक्षण पेशासारखं एक अतिशय महत्त्वाचं काम असेल, त्या ठिकाणी असलेले आपले ऋणानुबंध आपल्याला आठवतात आणि मनामध्ये आठवणी घर करतात आणि कदाचित आपल्या काळजाला हुरहुर लागते. त्यामुळे अशा शुभेच्छा समारंभात काय करायचं? तर अशा शुभेच्छा समारंभात तर साधारणपणे अशा शुभेच्छा समारंभात विचार केला जातो तो तत्कालीन परीक्षेचा केला जातो, की म्हणजे अजून 2-4 दिवसांनी आपली परीक्षा सुरू होणार आहे, मग त्याची तयारी कशी झाली, मग त्या परीक्षेचा निकाल काय लागेल, आपण पुढे कुठे प्रवेश घेणार वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तात्कालिक आहेत. परंतु काही गोष्टी आपल्याला दीर्घकाळासाठी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि ते सगळ्यात मला महत्त्वाचं असं वाटतं की तुम्ही स्वतःला खरंच ओळखलंय का? हा एक अतिशय अंतर्मुख करणारा आणि गंभीर करणारा प्रश्न आहे. आणि आपल्या देशामध्ये ज्याला हजारो वर्षांचा इतिहास आहे, त्या इतिहासामध्ये सुद्धा केव्हा आपल्या पूर्वजांना प्रश्न पडला हे इतिहासाला निश्चित सांगता येत नाही, पण तो प्रश्न निश्चित असा पडला, कोहम, मी कोण आहे, हा प्रश्न पडला. बऱ्याच मुला मुलींशी मी बोलत असतो की तुला नेमकं काय करायचं आहे, मग तो सांगतो की सर विचार करतोय, मग तो निकाल लागलाय की मग ठरवेन, मग ती अमुक एक परीक्षा झाली की ठरवेन वगैरे वगैरे. याचाच अर्थ आपण आपल्याला ओळखलेलं नाही आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपण ठरवली पाहिजे की आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. आणि आपण जर स्वतःला ओळखलं तर त्याच्या आधारावरती आपला प्रवास यशस्वी होऊ शकतो. आता असं आहे की आपल्यापैकी कुणाचाही गणित हा विषय नसणार, कारण कला शाखेमध्ये सध्या गणित शिकायला परवानगी नाही आहे. गणितामध्ये साधारणपणे असं असतं की एका गणिताचं उत्तर एकच उत्तर बरोबर असतं. पण आयुष्य अशी एक विलक्षण गोष्ट आहे मित्रमैत्रिणींनो की ज्याच्यामध्ये एकाच परिस्थितीचं एकाच प्रश्नाची अनेक उत्तरं असू शकतात आणि एकाच वेळेला ती बरोबर देखील असू शकतात. पुण्यामधल्या एका अतिशय प्रसिद्ध हुशार विद्यार्थ्यांनी ठरवलं की अरे मी या वैद्यकीय परीक्षेमध्ये, मेडिकलच्या परीक्षेमध्ये मी यशस्वी झालो आणि या ठिकाणी मी एक माझा स्वतःचा असा मोठा दवाखाना उभारेन, मोठं रुग्णालय उभारेन. आणि खरंच त्या विद्यार्थ्यांनी या पुण्यामध्ये असं मोठं रुग्णालय उभं केलं. आता त्याचं एकूण सगळं व्यवस्थापन बदललं आहे, पण ते रुग्णालय आपल्यासमोर आहे, सह्याद्री हॉस्पिटल. मग त्या सह्याद्री हॉस्पिटलची ज्यांनी सुरुवात केली ते डॉ.चारुदत्त आपटे हे यशस्वी आहेत का? तर ते निश्चितच यशस्वी आहेत. पण साधारण त्याच सुमाराला, थोडी 2-5 वर्ष इकडे तिकडे असतील, आणखीन एका तरुणानं जो डॉक्टर झालेला होता त्यांनी असं ठरवलं की अरे मी तर डॉक्टर झालो, परंतु मला शहरात जाऊन काही पैसे कमवायचे नाही, जे व्रत माझ्या वडिलांनी अंगीकारलेलं आहे त्या व्रतामध्ये मी डोळसपणानं सहभागी होईल आणि त्या व्रतामध्ये माझ्या यथाशक्तीनं मी योगदान देईन, असं ठरवणारा तरुण जो होता तो म्हणजे आपले लोकसेवक जे होते, विलक्षण लोकसेवक बाबा आमटे यांचे सुपुत्र डॉक्टर विकास आमटे. त्यांनी आनंदवनामध्ये स्वतःचं सगळं आयुष्य वाहून घेतलं. डॉक्टर विकास आमट्यांचं आयुष्य यशस्वी आहे का? डॉक्टर विकास आमट्यांचं आयुष्य देखील यशस्वी आहे. त्यामुळे पुण्यासारख्या शहरामध्ये उत्तम वैद्यकीय व्यवसाय करून खूप धनसंपत्ती मिळवणं हे जसं यशस्वी आयुष्य आहे, तसं धनसंपत्तीकडे एका अर्थानं पाठ फिरवून समाजाच्या सेवेसाठी उभं राहण्यात सुद्धा आयुष्याचं यश आहे.
प्रश्न इतकाच आहे की माझी प्रवृत्ती कोणत्या मार्गाची आहे? माझी प्रवृत्ती डॉक्टर आपट्यांच्या मार्गाची आहे का माझी प्रवृत्ती डॉक्टर आमट्यांच्या मार्गाची आहे? हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. कदाचित त्याच्यापेक्षा माझी प्रवृत्ती वेगळी पण असेल. त्यामुळं स्वतः तुम्ही केव्हा तरी एकदा स्वस्थ बसा, विचार करा शांतपणे की मला नेमकं काय करायचं आहे, त्याच्यातून मी काय साध्य करू इच्छितो, कशात मला आनंद वाटेल, कशात मला समाधान वाटेल, याचा विचार तुम्ही शांतपणे करा. आपले परिचित असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, आई वडील असतील, पालक असतील, ज्यांच्याशी तुम्ही मोकळेपणानं बोलू शकता, असं जुन्या पिढीतले तुमचे शिक्षक असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्याशी मोकळेपणानं चर्चा करा आणि या प्रश्नाचं उत्तर नक्की शोधून काढा की मला काय हवं आहे. जेव्हा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर शोधाल त्यावेळेला तुमचा यशाच्या दिशेनं सुरू जाणारा प्रवास हा पहिल्या टप्प्यावरती पोचलेला असेल. जर आपल्याला कळलंच नाही की आपल्याला आनंद कशात वाटतो तर त्याच्यामध्ये आपल्याला यश निश्चित मिळणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला काय हवं आहे हे आपण लक्षात ठेवायचं. आणि याचा एक विलक्षण सार्वकालिक आदर्श या भूमीमध्ये होऊन गेला. तो आदर्श केवळ या भूमीसाठीच नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या नाही, केवळ भारताच्या नाही, तर एका अर्थानं जगाला मार्गदर्शक आहे. आणि त्या आदर्शाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं वेगळं वर्णन करायचं झालं तर असं करता येतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वडील होते शहाजीराजे, ते कोण होते? अतिशय मोठे सरदार होते, ज्यांच्याकडे खूप मोठी जहागीर होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर सदा ठरवलं असतं की आपल्या वडिलांनी जेवढी जहागिरी मिळवली त्या जहागिरीमध्ये आपण आनंदानं सुखानं राहायचं, मग त्या काळात जी काही सुखाची साधनं उपलब्ध होती ती सर्व सुखाची साधनं हात जोडून शिवाजी महाराजांच्या समोर उभी होती. परंतु शिवाजी महाराजांनी स्वतःला ओळखलं की केवळ जहागीरदाराचा किंवा एका अर्थानं स्वराज्य संकल्पाचा मुलगा म्हणून मी जन्माला आलेलो नाही, तर हिंदवी स्वराज्याचा संस्थापक म्हणून मी जन्माला आलो आहे. आणि ते हिंदवी स्वराज्याची त्यांनी शपथ घेतली आणि प्रत्यक्षात ते आणून दाखवलं. त्यामुळे ज्या क्षणी आपण असं ठरवतो, स्वतःला ओळखतो, त्यावेळेला यशाच्या दिशेनं सुरू झालेला प्रवास असतो. यशाच्या दिशेनं प्रवास सुरू होतो, परंतु त्या प्रवासाच्या टप्प्यावरती अनेक अडचणी असतात, अनेक गोष्टी असतात आणि एक गोष्ट मात्र केव्हाही तुम्हाला चुकलेली नाही. पूर्वी भारतामध्ये भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजे एलआयसी ज्याला म्हणतात ते एकमेव आयुर्विमा महामंडळ होतं. आणि त्या आयुर्विमा महामंडळाचं जे बोधवाक्य होतं ते बोधवाक्य असं होतं की तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या भल्यासाठी असं होतं. परंतु ज्यावेळेला यश मिळवायचं असतं त्यावेळेला आपलं कल्याण करण्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे परिश्रम, परिश्रम, परिश्रम आणि परिश्रम. आपण ज्या महाविद्यालयात शिकतोय त्या संस्थेची इथून थोड्याच अंतरावर असणारी एक शाळा आहे, तिला भावे हायस्कूल म्हणून लोक ओळखतात.
त्या हायस्कूलमधला एक असा विलक्षण विद्यार्थी होता, त्याचं नाव प्रल्हाद केशव अत्रे. ते योगायोगानं शिक्षकी पेशात आले आणि वयाच्या 24व्या वर्षी मुख्याध्यापक झाले. आणि त्यावेळच्या तपासणीसांनी सांगितलं की मुख्याध्यापक तरुण आहेत, परंतु शिक्षणशास्त्राचा त्यांनी अभ्यास केलेला नाही आहे, त्यांनी शिक्षणशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी मुंबईला त्या महाविद्यालयामध्ये प्रवेश केला. तोपर्यंत आचार्य अत्रेंनी अतिशय गंभीरपणानं अभ्यास केला आहे, खूप मन लावून अभ्यास केला आहे असं त्यांनी स्वतःही कधी लिहिलेलं नाही आहे. परंतु ज्या वेळेला त्यांनी शिक्षणशास्त्राच्या महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला त्यावेळेला त्यांनी बघितलं की आपल्याबरोबर शिकायला कोण आहेत, तर ज्यांनी वर्षानुवर्ष सरकारी सेवेमध्ये शिक्षण खात्यामध्ये अधिकारी म्हणून काम केलेलं आहे असे वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांच्या गाठीला 15, 20, 25 वर्षाचा अनुभव आहे असे ज्येष्ठ शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण आहोत. मग त्यावेळेला आचार्य अत्रेंनी असं ठरवलं की या परीक्षेमध्ये मला यशस्वी व्हायचं असेल तर केवळ हल्ली काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु पूर्वी त्याला 21 अपेक्षित म्हणायचे, ठराविक प्रश्न त्यांची ठराविक उत्तरं, अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करून चालणार नाही. आणि शिक्षणशास्त्राच्या अभ्यासासाठी म्हणून जे संदर्भ ग्रंथ होते, जे 500 पानाचे, 600 पानाचे, 800 पानाचे असे होते, असे अनेक संदर्भ ग्रंथ होते. आचार्य अत्रेंनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलंय, मी स्वतःची म्हणून एक अभ्यासाची पद्धत शोधून काढली आणि त्या अभ्यासाच्या पद्धतीवरती मी स्वतःचा अभ्यास सुरू केला. मग एखादा ग्रंथ घ्यायचा, त्या ग्रंथाचं पूर्ण परिशीलन करायचं, जो महत्त्वाचा ग्रंथ आहे त्याच्यामधल्या महत्त्वाच्या संकल्पना लिहून काढायच्या, त्याच्यामधून लेखकाला काय सांगायचं ते लिहून काढायचं आणि नंतर पुढचा ग्रंथ घेऊन त्याचं तुलनात्मक अध्ययन करायचं. म्हणजे पहिल्या ग्रंथकारानं त्या कल्पनेबद्दल काय म्हटलंय, त्याच्याबद्दल दुसरा ग्रंथकार काय म्हणतो. हा अभ्यास त्यांनी शब्दशः दिवस रात्र केला आणि त्या परिश्रमाचं फळ त्यांना मिळालं. ते परिश्रमाचं फळ असं होतं की त्या वर्षीच्या परीक्षेमध्ये ते पहिल्या वर्गात पहिले आले. सर्व या आजूबाजूचे जे विद्यार्थी होते, कोणी अधिकारी शिक्षक होते, त्यांच्यामध्ये पहिले आले. आणि आचार्य अत्रे त्यावेळेला असं म्हणाले की तेव्हा मला साक्षात्कार झाला की होय, मी पण अभ्यासू आहे, मी पण हुशार आहे आणि मी जे ठरवते ते करू शकतो. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, जीवनामध्ये आयुर्विम्याला पर्याय नाही असं जे जुनं बोधवाक्य होतं, तसं जीवनामध्ये परिश्रमाला पर्याय नाही हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा. हल्ली असं वाटतं, काही जणांच्याकडे बघून असं वाटतं की ते शॉर्टकटवरती विश्वास ठेवतात, की हे थोडक्यात कसं होईल ते सांगा, 2 दिवसात अभ्यास कसा होईल, अर्ध्या तासात कसं येईल वगैरे वगैरे. तर इंग्लिशमध्ये अतिशय छान वाक्य, ते तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. ते इंग्लिशमधलं वाक्य म्हणतं की शॉर्टकट कट्स you short. जर तुम्ही जवळच्या मार्गाने पोचलात तर पुढच्या क्षणी तुम्ही तिथं नसण्याची पण शक्यता असते. त्यामुळे हे परिश्रम आपल्या आयुष्यामध्ये सदैव असले पाहिजे. परिश्रम करताना अजून एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर दिलेला शब्द आणि दिलेली वेळ ही पाळता आलीच पाहिजे.
जी माणसं दिलेला शब्द पाळू शकतात, दिलेली वेळ पाळू शकतात, ते आयुष्यात यशस्वी होतात. आणि अशी असंख्य उदाहरणं आहेत की दिलेल्या शब्दासाठी माणसांनी काही नाही केलं, दिलेली वेळ पाळण्यासाठी काय नाही केलं, अशा पद्धतीच्या अनेक घटना आठवतात. त्याच्यातली एक घटना मी तुम्हाला सांगतो. त्यातली एक घटना अशी आहे की मुंबईमध्ये रसायनशास्त्र विषयाचं शिकवणारी एक, आता ती स्वायत्त विद्यापीठ झालं, पण त्या विद्यापीठामध्ये डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे शिकवत होते आणि त्यांना शिकवणारे जे एक प्राध्यापक होते त्यांचं नाव होतं मनमोहन शर्मा. अचानक असं झालं की मनमोहन शर्मांची पत्नी जी होती ती रेल्वेमधनं येत होती आणि तिच्याबरोबर त्यांचं अतिशय छोटं मूल होतं. आणि अचानक तडकाफडकी, कुठलाही पूर्व इतिहास नसताना, कुठलंही कारण नसताना तडकाफडकी ते मूल लहान गेलं. मित्रमैत्रिणींनो, आपण ज्याला जन्माला घातलंय त्या अपत्याचं मृत्यूचं दुःख काय असतं ही शब्दात सांगण्या येण्यासारखी गोष्ट नाही. अजून तुमचं वय नाही, परंतु देव करो आणि अशी आपत्ती तुमच्यावर न येवो. परंतु मनमोहन शर्मांना सांत्वनासाठी ज्यावेळेला त्यांचे विद्यार्थी भेटायला गेले त्यावेळेला मनमोहन शर्मांनी त्यांना असं सांगितलं, विद्यार्थ्याला भेटायला आलेलं, अरे तुझं ते संशोधनाचं काम चाललंय ना, ते कुठपर्यंत आलं? म्हणजे मी या विद्यार्थ्याला शब्द दिलेला आहे की तुझं संशोधन वेळेत पूर्ण करण्यासाठी मी तुला सर्व प्रकारचं मार्गदर्शन सहकार्य करीन. माझ्या घरची अडचण असली तरी देखील मी दिलेला शब्द पाळला पाहिजे. याचं एक विलक्षण उदाहरण आहे. दिलेली वेळ पाळली पाहिजे याचं एक विलक्षण उदाहरण अगदी काही महिन्यांपूर्वी घडलं, फार जुनं नाही मी सांगत तुम्हाला, मे महिन्यामध्ये घडलं. मे महिन्यामध्ये आपल्या लोकसभांचे निकाल लागले, मग पंतप्रधान ठरले, मग पंतप्रधानांनी काही जणांना मंत्री म्हणून ठरवायचं निमंत्रण दिलं आणि त्याच्यामधले एक मंत्री होते. पंतप्रधानांनी शपथविधीच्या आधी बैठक बोलावलेली होती की शपथविधीच्या आधी मंत्र्यांशी चर्चा करायची, आणि म्हणून बैठक बोलावली. तर पुण्यासारख्या शहरात आपण ज्याचा रोज अनुभव करतो तसंच दिल्लीसारख्यामध्ये आहे, तसंच मुंबईमध्ये, तसंच कलकत्त्यात आहे, तसंच बंगलोरमध्ये, ते म्हणजे वाहतूक, वाहतूक, वाहतूक आणि वाहतूक. आम्ही सर सांगतो, सर आज फार ट्रॅफिक होतं, मॅडम फार ट्रॅफिक होतं, उशीर झाला. हे जे मंत्री होते ते निघाले बैठकीला, पंतप्रधानांनी बोलवलेल्या. वाटेमध्ये सगळं ते वाहतूक अडलेली, वाहनं थांबलेली. मंत्र्यांनी काय करावं, भारताच्या केंद्रीय मंत्र्यांनी काय करावं, त्यांनी कारचा दरवाजा उघडला आणि तिथून ते चक्क धावत पळत बैठकीच्या ठिकाणी पोचले. जर देशाचा मंत्री वेळ पाळण्यासाठी प्रसंगी गाडीतून उतरून पळत जाऊ शकतो, तर वेळ पाळण्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्यामुळं आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर दुसरं सूत्र आहे, दिलेला शब्द पाळा, दिलेली वेळ पाळा. ह्या दोन गोष्टी जे पाळतात ते आयुष्यामध्ये यशस्वी होतात. आयुष्यात यशस्वी होण्याचे अनेक मार्ग आहेत, अनेक पैलू आहेत, परंतु ज्यावेळेला आपण आयुष्यामध्ये यशस्वी होतो त्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या लक्षात असं येतं की दुर्दैवानं समाजामध्ये एक चित्र असं गंभीर दिसतंय. काय गंभीर आहे? आकडेवारीत बोलायचं झालं तर तशा अर्थानं ते गंभीर वाटत नाही.
मुद्दा गंभीर काय आहे, तर एक सर्वेक्षण असं सांगतं की आमच्या शाळा महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण गेल्या काही वर्षामध्ये दुप्पट झालेलं आहे. छोट्या मोठ्या यशांनी आमच्या मुलामुलींना असं वाटतं की आयुष्यामध्ये काय अर्थ नाही. अरे काय आयुष्य बघितलंय तुम्ही, काय सुखदुःख बघितलंय? त्यामुळं केव्हाही तुम्ही मनामध्ये अशा प्रकारचे विचार कृपा करून आणू नका. ज्या क्षणी तुमच्या मनामध्ये असा विचार येईल ना, त्या क्षणी तुमच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला तुम्ही फोन करा आणि मला खात्री आहे की त्या जवळच्या व्यक्तीमध्ये या महाविद्यालयाला एक प्राध्यापक किंवा एका प्राध्यापिकेचा नंबर हा आहेच. आणि त्यांना फोन करून सांगा, सर मला असं वाटतंय, मॅडम मला असं वाटतंय, मी तुम्हाला शब्द देतो किंवा मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही फोन केल्यानंतर जी काही शक्य आहे ते आम्ही मदत करू, पण कृपा करून असा विचार करू नका. गुरू ठाकूरांनी असं लिहिलं, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, असे जगावे छाताडावरती आव्हानांचे लावून अत्तर. आव्हानं आयुष्यामध्ये असली पाहिजेत. आव्हानं नसली आयुष्यामध्ये तर त्याच्यामध्ये काही गंमत नाही हो. आव्हानं असली म्हणून मोठी माणसं मोठी होतात. त्यामुळे तुमच्याही आयुष्यात आव्हानं येणार आहे, तुमच्याही आयुष्यामध्ये प्रश्न येणार आहे, तुमच्याही आयुष्यामध्ये संकट येणार आहे. मी काही भविष्यवेत्ता नाही, परंतु मानवी जीवन हे असंच आहे. तुमची इच्छा असो नसो हा मुद्दाच नाही, पण अशा क्षणी या ओळी आठवल्या पाहिजेत की नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असं आयुष्याला उत्तर द्या. आणि असं आयुष्याला तुम्ही उत्तर देत राहिलात तर तुम्ही एक दिवशी नक्की यशस्वी होणार. त्या दिवशी तुम्ही सुखी पण असणार आणि त्या दिवशी तुम्ही समाधानी पण असणार. दुर्दैव आमचं असं आहे की तंत्रज्ञानाची प्रगती झाली, आम्ही आधी खूप खूप सुखी होत गेलो, पण आम्ही समाधानी आहोत का? हा प्रश्न अतिशय गंभीरपणानं चर्चेला जातो. त्या गंभीरपणाचा स्पर्श अजून तुमच्या आयुष्याला झालेला नाही, त्यामुळे तुम्ही एका अर्थानं भाग्यवान आहात. पण आम्ही समाधानी आहोत का हा अतिशय प्रश्न गंभीर आहे. पण तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही सुखी पण व्हाल आणि तुम्ही समाधानी पण व्हाल. पण असं समाधानी झाल्यानंतर शिक्षण म्हणजे नेमकं काय, याच्या अनेक व्याख्या अनेक विचारवंतांनी केल्या. त्याच्यातली एक विलक्षण व्याख्या स्वामी विवेकानंदांनी केली. विवेकानंदांनी म्हटलं की education is the technique by which current and expression of free will comes under control and becomes fruitful. म्हणजे शिक्षण म्हणजे तंत्र आहे. कशाचं तंत्र आहे? तर माझी जी इच्छाशक्ती आहे त्या इच्छाशक्तीचा प्रवाह आणि इच्छाशक्तीची अभिव्यक्ती म्हणजे व्यक्त होणं हे माझ्या नियंत्रणात येईल आणि ते फलदायी होईल. फलदायी कोणासाठी? फलदायी केवळ माझ्यासाठी नाही, माझ्या कुटुंबासाठी नाही, माझ्या गल्लीसाठी नाही, माझ्या सोसायटीसाठी नाही, माझ्या केवळ जातीपातीसाठी नाही, तर संपूर्ण मानवतेसाठी ते फलदायी होईल असं. आता इच्छाशक्तीचा प्रवाह नियंत्रणात येणे म्हणजे काय?
तर एका दिवशी सकाळी उठून असं वाटतं की सर आमचे मॅडम चांगले शिकवत असले तरी आजच्या तासाला उगीचच बुट्टी मारावी. हा इच्छाशक्तीचा अनियंत्रित असलेला प्रवाह आहे. परंतु त्या क्षणी नियंत्रण मिळवता आलं पाहिजे की नाही, माझ्या भल्यासाठी मला वर्गात गेलं पाहिजे. इच्छाशक्ती एके दिवशी असं सांगते की अरे अमक्या तमक्याकडे पैसे आहेत आणि भारीपैकी मिळते, मग त्या मिळतेमध्ये तुम्ही डॅश डॅश डॅशमध्ये तुम्ही शब्द घालू शकता. इच्छाशक्तीचं नियंत्रण इथं आहे, शिक्षण इथं आहे की त्या क्षणी मी ठरवलं पाहिजे की नाही, या व्यसनांच्याकडे मी जाणार नाही, हे नियंत्रण मिळवलं पाहिजे. आणि यशस्वी व्हायचं म्हणजे काय व्हायचं, तर दुसऱ्यांना फलदायी व्हायचं. एका कवीनं अतिशय सोप्या शब्दामध्ये सुंदर म्हटलं, ज्यांची बाग फुलून आली, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, मातीमध्ये ज्यांचे जन्म मळले, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी अलगद खाली यावे, मातीमध्ये ज्यांचे जन्म मळले त्यांना अलगद उचलून घ्यावे. आणि असं अलगद उचलून घेतलेली माणसं ही आयुष्यात यशस्वी होतात. अशाच एका यशस्वी माणसाचा सत्कार आता थोड्याच वेळात याच ठिकाणी होणार आहे आणि त्या माणसाचं नाव आहे चैत्राम पवार. धुळे जिल्ह्यामध्ये बारीपाडा नावाच्या एका छोट्या गावामध्ये त्यांनी एक विलक्षण परिवर्तन करून दाखवलं. मी त्या गावामध्ये जाऊ शकलो 3-4 वेळाला, मला अतिशय भाग्य आहे त्या क्षणांचं. त्यांना नुकतंच केंद्र सरकारनं पद्मश्री नावाचा पुरस्कार दिला आहे. त्यामुळं आपलं जीवन जगता जगता बाकीच्यांचा देखील विचार करा. या सगळ्या सूत्रांवरती तुम्ही चाललात तर तुमचं आयुष्य नक्कीच यशस्वी होणार आहे याची मला खात्री आहे. त्याच्यावरती तुम्ही खात्री ठेवा आणि तुम्ही यशस्वी व्हा, याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि थांबतो. धन्यवाद.